नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कवितेचं नाव आहे ज्ञानज्योत. पणत्या लावत होतो तेव्हा विजली काडी, पंचायत झाली. पणत्या लावत होतो तेव्हा विजली काडी, पंचायत झाली. ज्योतीने ज्योत चेतवून पण पणतीच पणतीच्या कामी आली. झाला असा गोंधळ थोडा, एकच पणती ज्योतीविना. ज्योतीसाठी खट्टू झाली. बाजूची पणती म्हणाली, घे ना. दिली म्हणून काय संपणार नाही, दोघींना ज्योत सारखीच मिळेल. चालेल ना मला, विचारतेस कुठे? चालेल काय, धावेल, पळेल. एक तसा माझा स्वार्थ आहे बरं, एक तसा माझा स्वार्थ आहे बरं, हलकं होईल माझंच काम. नाहीतर अंधार घालवताना खरोखर मला फुटतो घाम. आता कसं काम वाटून घेऊ, थोडंसं तुझं थोडंसं माझं. ज्योतच नाही दिली तुला, माझं थोडं दिलंय ओझं. मीच करणार सगळं काही, या अट्टहासात अर्थच काय? दोनाहून चांगले चार हात, दोनाहून चांगले चार पाय. सारखेच आभार नको ग मानू, केलाच काय मी प्रताप मोठा. तेलही तुझं वातही तुझी, ज्योतीपुरता माझा वाटा. क्षमता तुझ्यात माझ्यात सारखीच, क्षमता तुझ्यात माझ्यात सारखीच. दुर्लभ योजक शोधणार कुठे? आपणच झालो योजक कधी, आपणच झालो योजक कधी. हरकत नाही त्यात काय मोठे, हरकत नाही त्यात काय मोठे. धन्यवाद.